काँग्रेस पक्षाचे उमेदवार करताहेत होम टू होम प्रचार. प्रचारात भाजपा आणि शिंदे सेनेवर टीकास्त्र. अक्कलकोटमध्ये फक्त काँग्रेस आणि भाजपा. अक्कलकोट शिंदेसेनेला विचारधारा नाही. नगराध्यक्षपदाचे उमेदवार अशफाक बळोरगी यांची टीका. अक्कलकोट नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून उमेदवार होम टू होम प्रचारावर विशेष लक्ष देत आहेत. भाजपा, काँग्रेस आणि शिंदेसेना, राष्ट्रवादी पवार गटाचे उमेदवार होम टू होम प्रचार करत मतदारासमोर आपली बाजू मांडत आहेत. भाजपा विकासाच्या जोरावर तर काँग्रेस कामाच्या निकृष्ट दर्जेबाबत मतदारांना पटवून देत आहेत. तर शिंदेसेना आपण राज्याच्या राजकारणात सत्तेत असल्याने विकास कामं करू असं आश्वासन देत आहेत. होम टू होम प्रचाराच्या वेळी काँग्रेसच्या उमेदवाराशी संपर्क साधला असता नगराध्यक्षपदाचे उमेदवार अशफाक बळोरगी यांनी भाजपाच्या कार्यपद्धतीवर सडकून टीका करत आमदार कल्याण शेट्टी यांच्यावर विशेष लक्ष केलं. तर अक्कलकोटची शिंदेसेनेला विचारधारा नाही. 4 महिन्यापूर्वी सेनेच्या कार्यावर टीका करत होते, आता त्यांचं गुणगान गात आहेत. सत्तेत जाण्यापूर्वी सत्ताधाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाची आता कौतुक करत आहेत, असं टीकास्त्र बळोरगी यांनी केली. 150 वर्षाची परंपरा असलेला काँग्रेसला साथ देण्याचं आवाहन बळोरगी यांनी मतदारांना केलं.
अक्कलकोट शहराचा विकास, सुरळीत पाणी पुरवठा, तीर्थक्षेत्र विकास आराखडा मंजूर करणे, येणाऱ्या भाविकांना चांगल्या सोयीसुविधा मिळणे असे अनेक विकासाचे मुद्दे आमच्याकडे आहेत. आणि हे जे काम झालं बायपास रोडचं, आत्ता आमचे अध्यक्ष सांगितले, ते काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी अतिशय प्रयत्न त्या कामाला केलेला आहे. अक्कलकोट तीर्थक्षेत्र म्हणून जाहीर करण्यामध्ये माझा फार मोठा वाटा आहे. त्या काळीसुद्धा काँग्रेसच या ठिकाणी नगरपालिकेवर सत्ता होती आणि तत्कालीन आमदार बाबासाहेब तानवडे त्यावेळी भाजपचे आमदार होते, भाजपची सत्ता होती, त्यांच्याकडून मी मंजूर करून घेतलं. पहिलं तीर्थक्षेत्र मी मंजूर करून आणलं अक्कलकोटसाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. अशा अनेक योजना आहेत. आता तुम्ही बघता अक्कलकोटला कुरनूर धरण भरून वाहू लागलं आहे, महापूर आलाय, लोकांची शेती वाहून चालली, पण अक्कलकोटला 14 दिवसाला एकदा पाणी येत आहे. म्हणजे शून्य नियोजन. जनतेला 14 दिवसाला एकदा पाणी मिळू लागलं आहे. फक्त दडपशाही, हुकुमशाही हे अक्कलकोटमध्ये चाललं आहे. हे सगळं संपवण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला तर येत्या 3 महिन्यात आम्ही हे सगळं संपवू.
अक्कलकोट शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करू. आता बघा, अक्कलकोट गाव सगळं खोदून ठेवलं आहे. कुठे एक गल्ली बोळ दाखवा तुम्ही मला, सगळं गाव खोदून ठेवलं आहे सगळं. त्या अत्यंत विचित्र असं पद्धतीचं कारभार. चार वर्ष झालं नगरपालिकेत कुणी नगरसेवक नव्हता, प्रशासक राज्य होतं. अनेक वेडीवाकडी कामं त्या ठिकाणी झाली आणि जो कोणी वेडीवाकडी कामं केलं असेल, जर जनतेने मला निवडून दिलं, निश्चितपणानं त्याला त्याची शिक्षा देईल.
नाही, विकासाचं बुलेट ट्रेन सोसाट आहे म्हणतात ते.
कुठं विकासाचं आहे दाखवा मला अक्कलकोटमध्ये. 14 दिवसाला एकदा पाणी येते, कुठला विकास आहे? फक्त खोदून ठेवणे. किती पैसे आले मला सांगा नगरपालिकेत, त्यांनी दाखवा, उद्या जाहीर करावं. व ते विकास कामं एवढे मंजूर केले, ह्याला निधी किती आला? असं ग्रामीण भागात त्यांनी असंच करून जनतेला फसवलं. विधानसभेच्या वेळेत प्रत्येक गावासमोर बोर्ड लावलं. का हो पाटील साहेब, प्रत्येक गावात समोर बोर्ड लावलं, एवढे एवढे तुमच्या गावात एवढे कोटी, तेवढे कोटी, तेवढे कोटी, तेवढे कोटी. आता अक्कलकोटला शेकडो कोटी चालू होगी, शेकडो कोटी. हे सगळं बोगस आहे. एक रुपया निधी काय थोडा बहुत जो सँक्शनच्या वेळी आता 100 कोटीची योजना असेल, 1 कोटी निधी आलाय, काम कसं होणार? ठीक आहे, आमच्या कुर्नूल धरण पण कधी मंजूर झालं होतं, पण झालं कधी? तसं हे योजनाच बोगस आहे. आणि त्यांची जे भुयारी गटरचं चालू आहे, ते प्लॅस्टिकचे पाईप घालू लागलेत त्यांनी, त्याच्यात अत्यंत निकृष्ट दर्जाचे पाईप घालू लागलेत. भविष्यात अक्कलकोट सगळं वास उठेल, तुम्ही बघा, वास उठेल अक्कलकोट सगळं. असं एकदम बेकार आहे. जर जनतेने मला आशीर्वाद दिलं तर हे कसं नीटनेटकं करून घ्यायचं आहे मला चांगलं माहीत आहे. 40 वर्षापासून मी नगरपालिकेत आहे.
नाही, आणि बगीचा आहेत, बगीचा सगळं बकालच आहेत. काही बगीचा म्हणलं
सगळे 4 वर्षाच्या अगोदर 5 वर्ष भाजपची सत्ता होती इथं, 5 वर्ष पूर्ण भाजपची सत्ता होती. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. मी विरोधी पक्षनेता होतो, अनेक वेळा ह्या कामासाठी मी भांडलो, पण हे लोक बिलकुल कामाचे नाहीत. हे फक्त असं काहीतरी लोकांची दिशाभूल करायचं, निवडणुकीमध्ये जातीवाद भडकवायचा, कुठल्या तरी तो अमुक समाजाचा तमुक समाजाचा जातीवाद भडकवायचा, कुठले तरी बाहेरचे 4 आमदार आणायचं, एका विशिष्ट समाजाला शिवीगाळ करायला लावायची. हे असे धंदे हे अक्कलकोटमध्ये कधी झाले नव्हते आणि चालू केलेले आहेत. जनता निश्चितपणानं त्यांना त्याची शिक्षा देईल. आणि कल्याण शेट्टी साहेब, तुमचा आता घडा भरलेला आहे, आता घडा उलटणार आहे तुमचं. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं वाटतंय. अक्कलकोटच्या जनतेला आवाहन करतो की इथं काम फक्त काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे आणि आपण काँग्रेस पक्षाला आशीर्वाद द्यावं, आम्ही सगळं नीट करून दाखवू.
अगदी उमेदवारी भरण्यापासून ते उमेदवारी कन्फर्म होण्यापर्यंत अगदी दबाव तंत्राचा अवलंब होता असा आरोप होतोय.
अहो, आमचे सगळे आमचे 3 सदस्य त्यांनी दबाव घालून अमुक करून आमचे तिकीट काढलेले उमेदवार त्यांनी काढून घेतले. एक तर फार विचित्र किस्सा आहे, तुमच्यासमोर सांगू नये मी, तुमच्यासमोर सांगू नये.
अजूनही परत आला नाही तो.
आता लवटे म्हणून ज्याला आम्ही तिकीट दिलं होतं ते 4 दिवसापासून गायब होता.
दुसरं एक आमच्या इथं वार्ड क्रमांक 11ला कोरबू चाचा म्हणून उमेदवार होते.
नाही, अशी कृती काय लोकशाहीला शोभणार आहे?
बिलकुल लोकशाहीला शोभणार नाही, संविधानाची हत्या आहे.
गेल्या 4 वर्षा
मग हे लोक तुम्ही मतदारांना याविषयी काय आव्हान करू?
आम्ही मतदारांना आव्हान करतो की जे हुकुमशाही लोक आहेत, ह्या हुकुमशाही लोकांना जर घरी बसवायचं असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही. तुम्हाला आव्हान करतो मी की काँग्रेस पक्षाला आपण विजयी करावं. दुसरी गोष्ट, मग आपण विचारला, म्हेत्रे साहेब 40 वर्ष पूर्ण ह्या काँग्रेसच्या जीवावर सत्ता भोगले, आमदार झाले, 4-5 वेळा मंत्री झाले, पण ऐनवेळी पक्ष अडचणीत असताना त्यांनी काँग्रेसचा हात सोडला. हे लोकांना पटलेलं नाही. ते जरी गेले असले, त्यांच्यावर 4 पुढारी गेले असले तरी जनता मात्र अजून काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं आहे, खंबीरपणानं पाठीमागं आहे.
नाही, भाजपाला मी प्रश्न केला असता तुमचा निकटवर्तीय प्रतिस्पर्धी कोण म्हणल्यावर सांगत नाही ते.
अशा
काय तुम्हाला काय वाटतं त्यावर?
नाही, इथं फक्त काँग्रेस आणि भाजपच अक्कलकोटमध्ये आतापर्यंत चाललेलं आहे. हे बाणफिण आतापर्यंत अक्कलकोटच्या जनतेमध्ये अजून याचं बी उठलं नाही, हे उठणार बी नाही. हे काय हो पक्ष, ह्याला काय आयडिओलॉजी आहे का? काँग्रेस हा 150 वर्षाचा पक्ष आहे, परंपरा आहे, त्यागाची बलिदानाची परंपरा आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात काँग्रेस पक्षाचं योगदान आहे. हे RSS आहे का भाजपचं योगदान आहे? कुणाचं नाही. हे सगळे लोक ब्रिटिशाचे गुलाम होते त्या काळात. आम्ही लहान होतो, आम्ही जे वाचले त्यानुसार तुम्हाला सांगतो, हे लोक ब्रिटिशाचे गुलाम होते आणि काँग्रेस पक्षाने त्याग आणि बलिदान करून अनेक लोकांनी आपले जीव गमावलेत, कित्येक लोक फाशीवर चढलेत, कित्येक घरदार बर्बाद झाले, तेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे. आणि देशाला स्वातंत्र्य दिलं नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली ही जगातील सर्वोत्कृष्ट घटना आहे. त्यामुळं माझं सर्व समाजाला आव्हान आहे की तुम्ही यावेळी जर काँग्रेस पक्षाला आपण आशीर्वाद देऊन निवडून दिलं तर हे सगळे जे फॅसिस्ट जातीवादी हे सगळे आहेत, ह्याला सगळ्यांना एक नीट धडा आम्ही शिकू.
केवळ विकासाच्या नावाखाली निकृष्ट दर्जाची कामं करून मलिदा लाटण्याचा उद्योग भाजप करत असून त्यांना विकासाचं काही देणं घेणं नाही, अशा शब्दात काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी विद्यमान आमदारांच्या कार्यपद्धतीवर सडकून टीका केली.
गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतोय की जातीवादी शक्ती हे सगळ्यांना दुरावून त्यांचं जे काय मनसुबे आहेत ते रोपण्यामध्ये कुठंतरी ते यशस्वी होत आहेत. पण आमचं काँग्रेसची भूमिका तशी नाही आहे. गोरगरीब जनतेच्या घरापर्यंत जाणे, गोरगरीब जनतेला ज्या 70-80 वर्षापासून काँग्रेसने तारायचा प्रयत्न केला आहे, सर्व घटकांना घेऊन जायचा प्रयत्न केला आहे, ते विचार आम्ही घरोघरी पोचवण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी गल्लीबोळी घरोघरी जाऊन त्या ठिकाणी आदरणीय आमचे अशफाक बळुर्गी साहेब या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. त्यांनी केलेले कामाचं आम्ही घरोघरी जाऊन पाण्याचा असेल, बायपास रस्त्याचा असेल, इंदिरा आवास योजनेचे असतील, असे अनेक कामं आम्ही लोकांपर्यंत पोहोचून त्या पद्धतीने आम्ही सांगायचा प्रयत्न करतोय.
नाही, भाजपा म्हणतो की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतोय, विकास मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
भाजप
काँग्रेसने त्यांच्या कालावधीमध्ये विकासामध्ये आकडता हात घेतलं होतं, त्यांच्या कालावधी विशेष ठळक काम झालं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावर काय आहे?
कुरनूर धरणाचं पाईपलाईन हे काँग्रेसच्या काळामध्ये झालं. बायपास जे MSCB पासून आहे ते काम काँग्रेसच्या काळामध्ये झालं. अनेक गल्लीबोळामध्ये रस्ते हे काँग्रेसच्या काळामध्ये झाले. आता ह्यांचं फक्त भपकेपण आहे. त्या ठिकाणी कुठंतरी कॉन्क्रीट रस्ते झालेले, त्याला खड्डा करणे, त्यात काहीतरी विकासाचं नाव घेऊन खड्डे मारून जवळपास 1.5 वर्ष झाले कुठंही रस्ते झाले नाहीत. जे कॉन्क्रिटीकरण आमच्या काळामध्ये म्हणजे काँग्रेसचे किंवा ह्या पूर्वीचे नगराध्यक्ष होते त्या काळामध्ये झालेले, तेही खड्डे मारून सगळं खड्डा ठेवलेला आहे त्यांनी. अनेक गोरगरिबांना पाण्याचा त्रास आहे आणि हे सांगतात की आम्ही 75 कोटीचं काम मंजूर केलं. काम मंजूर होऊन 2 वर्ष झाले आणि त्या टेंडरमध्ये अजून गुंतलेले होते आदरणीय आमदार आपले अक्कलकोट तालुक्याचे, आणि त्या टेंडरमधनं आता कुठंतरी बाहेर पडले तर अजून काम का चालू होईना? 2-2 वर्ष काम अजून रखडलं गेलेलं आहे आणि हे विकासाचा गप्पा मारतात. एक एक काम जे मंगरुळे हायस्कूलपासनं ते तांड्याचा रस्ता, त्याची कालावधी आहे तिथं काही अडथळा नसताना वर्षभरात काम करायला पाहिजे होतं. आजही देखील ते काम अपूर्ण आहे. म्हणजे जवळपास 2.5 वर्ष कामं अपूर्ण ठेवणे, त्याला एस्टिमेट वाढवणे, त्याचं बजेट वाढवणे, ह्यामध्ये हे लोक गुंतलेले आहेत. आणि सांगायचं काय, आम्ही विकास करतो, पण दरवर्षी त्या एस्टिमेटचं रेट वाढवणे ह्यामध्ये हे लोक गुंतलेले आहेत. कुठेही विकास होत असेल पण संत गतीने करून त्यात मलिदा कसं मिळतं याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न आहे.
शेवटी मतदारांना काय आव्हान करू शकतो?
मतदारांना एवढंच आवाहन करतो की गेल्या 70-75 वर्षापासून जे काँग्रेस पक्षाने गोरगरिबांना घेऊन जायचा प्रयत्न केला आहे तेच विचार घेऊन आम्ही युवक मंडळी आदरणीय अशफाक भाईंना या ठिकाणी नगराध्यक्षाचा उमेदवार आणि खाली सर्व आमचे नगरसेवक आहेत यांच्या मागं खंबीरपणे उभा राहावा. ज्या पद्धतीने आपल्या पूर्वजांनी हे भारत उभा करण्यामध्ये कष्ट घेतलं त्याच पद्धतीने अक्कलकोटचा विकास करण्यामध्ये आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत.
आणि काँग्रेसचे माजी मंत्री तुमच्यापासून दुरावले, ते धनुष्यबाण हाती घेतले, त्याचा काय मतदानावर परिणाम होईल काय?
त्याच्यावर मतदानामध्ये काय परिणाम होणार नाही आहे, कारण त्यांनी विचार ज्या पद्धतीने घेतला आहे आणि आमचा विचार धर्मनिरपेक्ष पद्धतीने आहे, त्यामुळं आम्हाला काय परिणाम जाणवत नाही.
किती टक्क्याचं काही अजिबातच जाणवणार नाही.
ठीक आहे, त्यांचंही काम होतं जाणवल, पण त्यांच्या विचारामुळं लोक त्या ठिकाणी झुकणार नाहीत. काही आता कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, अनेक वर्षांपासून त्यांच्याबरोबर बसलो उठलो, आम्ही सगळेच होतो, त्यामुळे थोडंसं फार पडणार नाही, थोडंसं काहीतरी जाणवलं.
एकूणच नगरपालिका निवडणुकीस आता चांगलीच रंगत आली असून 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. मतदार कोणत्या पक्षाला साथ देतील हे निवडणूक निकालानंतरच कळणार आहे. AK20 न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचेच. आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी बार, angle, T bar, metal sheet याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब परसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर. याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर. त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात. खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू. पत्ता Shri Swami Samarth steel centre, SBI बँकेसमोर, तडवळ, तालुका अक्कलकोट. प्रोप्रायटर सौ श्री योगेश राऊतराव. मोबाईल नंबर 7218385000. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.